राष्ट्रीय महामार्गावर कराडच्या कोल्हापूर नाक्यावर भरधाव ट्रकने दुचाकीस्वाराला चिरडले. मुंढे येथील दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू. गुरुवारी दुपारी झाला भीषण अपघात. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराडच्या कोल्हापूर नाक्यावर गुरुवारी दुपारी भरधाव ट्रकने दुचाकीस्वाराला धडक दिली. यामुळे दुचाकीस्वार रस्त्यावर पडला व त्याच्या डोक्यावरून सदर ट्रकचे चाक गेल्याने दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. अशोक जमाले, राहणार मुंढे असे मृत झालेल्या दुचाकीस्वाराचे नाव आहे. घटनेची माहिती मिळताच DP Jain कंपनीचे PRO officer Dastagir आगा, पैलवान अमृत बाबर, रामचंद्र सरगर, जगन्नाथ थोरात तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी ॲम्ब्युलन्स व कराड शहर वाहतूक शाखेला कळवले. यामुळे पोलीस कर्मचारी तसेच ॲम्ब्युलन्स तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. दरम्यान या अपघातामुळे कोल्हापूर नाक्यावर वाहतूक विस्कळीत झाली होती. पोलीस कर्मचाऱ्यांनी सदर वाहतूक सुरळीत केली. त्यानंतर मृतदेह ॲम्ब्युलन्समधून कराडच्या क्रॉटेज रुग्णालयात नेण्यात आला. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.